शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असे म्हणत घरोघरी लक्ष्मीच्या रूपाने आज गौराईचे आगमन झालेले आहे. तरी आज आपण उभे आहोत सिक्कीमचे माजी राज्यपाल अजिंक्य खासदार श्रीनिवास पाटील साहेब यांच्या घरी. त्यांनी अत्यंत साध्या आणि पारंपरिक पद्धतीने गौराईचे आगमन केलेले आपल्याला दिसून येते. तरी आपण रचनाताई पाटील यांना विचारूया की त्यांनी कशा पद्धतीने या सर्व तयारी केलेली आहे.
नमस्कार. आमच्या इथल्या जे गौराई आहे ते खूप जुन्या आहे, म्हणजे आमच्या सासूबाईंच्या सासूबाईंच्या टाईमच्या आहे. तर मुखवटे पण तेच आहे आणि साडी आणि ते नेसवण्याची पद्धती तशीच आहे, दागिने आणि ते सगळं आम्ही तसं तसंच ठेवलेलं आहे. तर ते ज्या पद्धतीने बसवायचे त्याच पद्धतीने आम्ही लोकांनी, आणि पारंपरिक आपण रांगोळी जशी काढतो, त्यानंतर दिव्यांचं एक वेगळं महत्त्व असतं ह्याच्यातमध्ये, त्या हिशोबाने आपण पारंपरिक पद्धतीने गौरी बसवलेलं आहे.
आपण सोशल मीडियावर अनुसयाताई नेहमीच ॲक्टिव्ह असतात, तरी त्यांना विचारूया की त्यांनी कशा पद्धतीने गौराईचे आगमन केले.
जसं मम्मांनी आता ते आता म्हणालेले की आमच्या पणजींच्या वेळेपासनं ही प्रथा आहे, परंपरा आहे. आणि जसं आमच्या आजींनी आम्हाला शिकवलेलं ते माझ्या मम्मींना शिकवलेलं, काल माझ्या मम्मींनी मला शिकवलं की गौरायांचं कसं करायचं असतं. आणि हो,
घरी येतात आपल्या, माहेरी येतात.
हां, ते माहेरी येतात. तर त्याचे कसं हे करायचं असतं, दिवस स्थापना असते, दुसऱ्या दिवस ते जातात.